Ahilyanagar महानगरपालिकेचा निकाल आज घोषित करण्यात आला. प्रभाग क्रमांक सतरामधून मी मयूर कन्हैयालाल बांगरे, अश्विनीताई सुमित लोंढे, कमल जालिंदर कोतकर हे तिघे आणि आमचे पॅनलचे प्रमुख मनोजदादा कोतकर यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढलो. निश्चित प्रभाग क्रमांक सतरातील मायबाप जनतेने आम्हाला भरभरून मतदान केलं आणि आम्हाला विजयी केलं. त्याबद्दल सर्वप्रथम मी प्रभाग क्रमांक सतरातील महिला मायबाप जनतेचे आभार मानतो. तसेच आमच्या विजयात सर्वात मोठा वाटा असेल जनतेच्या मनातील खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप असतील, तसेच आमचे सर्व सहकारी असतील, आमचे मित्र असतील, आमचे बंधू असतील, निलेश बांगरे असतील, अजित नाना कोतकर असतील, विजूभाऊ सुंबे असतील, या सर्वांनी आमच्यासाठी अथक परिश्रम घेतलं. त्यांची सर्व टीम आज आमच्यासोबत आहे. निश्चितच आम्ही जनतेचा भ्रमनिरास होऊन देणार नाही. मागील काळात मनोजदादांनी प्रभाग क्रमांक सतराचा कायापालट केला आणि यावेळेस त्यांच्या नेतृत्वात आम्ही प्रभाग क्रमांक सतरा हा आयडॉल होईल असं सांगतो. आणि आजचा हा विजय स्वर्गीय आमदार अरुण काका जगताप आणि स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना समर्पित करतो.